हन प्रथम नमस्कार गा
बोलो बोलो.
देवगा माझ्या अगा गिरजेच्या बाळाला दुसरे देवा माता पार्वतीला तिसरे देवा भोळ्या शंकराला चौथे माझ्या चवऱ्या बाबाला न कैलासीच्या नाथा न कैलासीच्या नाथा साय व्हावे बालकाला गा महादेवा साय व्हावे बालकाला साय व्हावे बालकाला गा महादेवा
साय व्हावे बालकाला
साय व्हावे बालकाला साय व्हावे बालकाला गा माझ्या कैलासीच्या राजा गा महादेवा साय व्हावे बालकाला माझ्या कैलासीच्या राजा गा महादेवा साय व्हावे बालकाला. क्या बात है! सर्वांनी टाळ्या झाल्या पाहिजे. आता आजी शांताजी, काही काही लोकांना महादेवाला एवढा बदनाम करून टाकलाय. आता मी अनेकांसोबत भेटत राहतो, काही काही कलंदर तर असे म्हणतात का दारू पेल्याच्या नंतरच महादेवाला जावं लागते म्हणते. मी ना म्हणलं या वर्षी चालला आपण पुढच्या वर्षी जिताच नाही राहशील तू, जिवंत राहशीलच नाही तू. काहून महादेवाले दारू चढवल्या जाते म्हणे. मी ना म्हणलं महादेवानं विष प्राशन केलं, एक एक दोन थेंब पिऊन पाय, एंडोसल्फान 240 पिऊन पाहिली पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे ना? महादेवाले बदनाम करून टाकला आम्ही, आणि म्हणून त्या बेवड्यांसाठी मी दोन लाईन लिहिल्या होत्या. कोणत्या? आणि त्या महादेवाच्या वाटन गा देवा गा माझ्या अगा भक्त तुम्ही गेले, अन खरं सांग भक्ता, अन खरं सांग भक्ता, दारूचे पव्वे किती नेले गा भगत दादा, दारूचे पव्वे किती नेले,
दारूचे पव्वे किती नेले गा महादेवा, दारूचे पव्वे किती नेले,
दारूचे पव्वे किती नेले, दारूचे पव्वे किती नेले गा माझ्या कैलासीच्या राजा गा महादेवा, दारूचे पव्वे किती नेले,
माझ्या कैलासीच्या राजा गा महादेवा, पव्वे किती नेले.
दारूचे अन चौऱ्याच्या गडाले गा, अन चौऱ्याच्या गडाले गा, देवा गा माझ्या आहे 9 लाख पायरी, आजूबाजू देवा आहे गा झाडी, गिरजाबाई देवा लावते गावाडी, तेथे देवा अगा पेरली अंबाडी, अन कैलासीच्या नाथा भोले कैलासीच्या नाथा, संभा करे रखवाली गा महादेवा, संभा करे रखवाली,
संभा करे रखवाली गा महादेवा, संभा करे रखवाली,
संभा करे रखवाली, संभा करे रखवाली गा माझ्या कैलासीचा राजा गा महादेवा,
संभा करे रखवाली, माझ्या कैलासीचा राजा गा महादेवा, संभा करे रखवाली.
क्या बात है, सर्वांच्या टाळ्या झाल्या पाहिजे, ताली के साथ.
समोर म्हणायचं आहे, अन माय म्हणले कराले गा देवा गा माझ्या, नको जाऊ धवलागिरी, सहा काय महिन्याची गोदावरी, तीन काय महिन्याची काशी बरी, एका काय महिन्याची पंढरपुरी, न 15 दिवसाचा महादेव, न 15 दिवसाचा महादेव आहे दुःखाच्या डोंगरी गा महादेवा, आहे दुःखाच्या डोंगरी,
आहे दुःखाच्या डोंगरी गा महादेवा, आहे दुःखाच्या डोंगरी,
आहे दुःखाच्या डोंगरी, आहे दुःखाच्या डोंगरी गा माझ्या कैलासीचा राजा गा महादेवा, आहे दुःखाच्या डोंगरी,
माझ्या कैलासीचा राजा गा महादेवा, आहे दुःखाच्या डोंगरी.
क्या बात है. आजी तुला ऐकले का हे गीत? गीता ऐकले का तुला? मी ना दोन लाईन बहीण भावाच्या प्रेमावर गायल्या होत्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजल्या. आणि त्या दोन लाईन कशा होत्या? देवा काळ्या वावरात वावरात देवा,
काळ्या वावरात वावरात देवा,
हे काळ्या वावरात वावरात देवा, बोलो
काळ्या वावरात वावरात देवा,
अगा गवाऱ्या हिंडते हिंडते देवा,
गवाऱ्या हिंडते हिंडते देवा.
हे काळ्या वावरात वावरात देवा, अगा कवाऱ्या हिंडते हिंडते देवा. माझ्या पाठची बहीण, माझी लहान बहीण, गळा धरून रडते गा शंकर देवा, गळा धरून रडते, गळा धरून रडते गा शंकर देवा, गळा धरून रडते. शंभो. अन चंद्राला चांदणी गा,
भोले भोले.
देवा गा माझ्या सूर्याला नाही कोणी, तप त्याने देवा मांडिले गगनी, रथावर देवा आपुल्या बैसुनी, घोडे काय देवा सात गा जुंपुनी. अन सकाळच्या वेळी ऊन देवा, सकाळच्या वेळी ऊन कशी पडते अंगणी गा महादेवा, कशी पडते अंगणी,
कशी पडते अंगणी गा महादेवा, कशी पडते अंगणी,
कशी पडते अंगणी, कशी पडते अंगणी गा माझ्या कैलासीच्या राजा गा महादेवा, कशी पडते अंगणी,
माझ्या कैलासीच्या राजा गा महादेवा, कशी पडते अंगणी.
क्या बात है, क्या बात है, आता तोच घेत होतो मी. अगा आंब्याले आला बार बार गा देवा,
आंब्याले आला बार बार गा देवा,
ए चिचीले आला रस रस गा देवा, बोले
चिचीले आला रस रस गा देवा,
ए आंब्याले आला बार बार गा देवा, बोले
आंब्याले आला बार बार गा देवा,
अगा चिचीले आला रस रस गा देवा,
चिचीले आला रस रस गा देवा.
आहे गिरजाले दिवस, आहे गिरजाले दिवस, अन संभा करते नवस गा शंकर देवा, संभा करते नवस,
संभा करते नवस गा शंकर देवा,
संभा करते नवस. आजी, ए शांता आजी, लुक ॲट मी, माझ्याकडे बघ. आ शिवाजीची महाराजाच्या याच्यानंतर घेतो ना. आजी कमलाबाई, कमला पे करो हमला. हा आजी, आजी, हा भारत देश स्वतंत्र होण्यापूर्वी बायाचा पदर इथं होता, बरोबर? आता आम्ही वृंदावनला वगैरे गेलो होतो, तिकडं तर पूर्ण असा बापा बापा हा असा पदर, पदराला फार महत्व आहे बरं का. ज्या म्हाताऱ्या आज्या आहेत, पंढरपुराकडे मी गेलो, पंढरपुराकडे पदर सर्वांचा असाच. हळूहळू हळूहळू मी विदर्भामध्ये आलो ना, हळूहळू तो पदर इथं आला. काही दिवसानं बायानं पदर खांद्यावर आणला. हो, कॉड दे तू, कॉड दे. म्हणून एक गवळण प्रसिद्ध झाली होती की डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. डोईचा पदर खांद्यावरती आला. आता काही कलंदरी बायानं का केला आजी, तो खांद्यावरचा पदर आता हातावर आणला, हातावर.
असा आणला बायानं. पहा आता तुम्ही, तुमच्याकडे नाही आमच्याकडं. बायानं पदर कुठं आणला? खांद्यावर. इथून प्रवास त्या पदराच्या सुरू झाला, हातावर आला पदर, न चालल्या डनक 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 डनक. झाला, झाला, झाला. म्हणून मी ना आजी दोन लाईन म्हणलो होतो, पुऱ्या महाराष्ट्रातनं प्रेम केला त्या दोन लाईनवर. आणि त्या दोन लाईन कशा होत्या की जिच्या डोक्यावर नाही सेव, बरोबर बरोबर आहे ना, की जिच्या डोक्यावर नाही सेव. बाई सेव म्हणजे काय होते मग? पदर. बुंदीची मावस बहीण नाही, ते सेव नाही, सेव म्हणजे पदर. जिच्या डोक्यावर नाही सेव तिले नवऱ्याच्या नाही भेव महादेवा, तिले नवऱ्याच्या नाही भेव,
तिले नवऱ्याच्या नाही भेव महादेवा, तिले नवऱ्याच्या नाही भेव,
तिले नवऱ्याच्या नाही भेव गा महादेवा, तिले नवऱ्याच्या नाही भेव,
तिले नवऱ्याच्या नाही भेव महादेवा,
तिले नवऱ्याच्या नाही भेव. अग कापराची ज्योत ज्योत गा देवा,
कापराची ज्योत ज्योत गा देवा,
अग जळते लाही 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 गा देवा, बोले
जळते लाही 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 गा देवा.
हे कापराची ज्योत ज्योत गा देवा, अग जळते लाही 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 गा देवा, अग जळते लाही लाही देवा, जळते लाही लाही, पूजा करे नर नारी गा शंकर देवा, पूजा करे नर नारी,
पूजा करे नर नारी गा शंकर देवा, पूजा करे नर नारी.
आर.
अन चौऱ्याच्या गडावर गा देवा गा माझ्या बसल्या ऋषींच्या पंगती गोरख आणि मच्छिंद्र गा साथी पात्र देवा अगा वाडे पार्वती अन्न बापा अगा लक्ष्मी वाढती अन विष्णू वाढे जल, अन विष्णू वाढे जल भोळ्या शंकराच्या हाती गा महादेवा, भोळ्या शंकराच्या हाती, भोळ्या शंकराच्या हाती गा महादेवा,
भोळ्या शंकराच्या हाती,
भोळ्या शंकराच्या हाती, भोळ्या शंकराच्या हाती गा माझ्या कैलासीच्या राजा गा महादेवा, भोळ्या शंकराच्या हाती,
माझ्या कैलासीच्या राजा गा महादेवा, भोळ्या शंकराच्या हाती.
शंभो. ए गिरजाईची साडी साडी गा देवा,
गिरजाईची साडी साडी गा देवा,
अगा पचरंगी रंगाची रंगाची देवा, बोले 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 बोले
पचरंगी रंगाची रंगाची देवा,
अगा पचरंगी रंगाची देवा, पचरंगी रंगाची जिन्या सोडल्या 100 गा शंकर देवा, जिन्या सोडल्या 100,
जिन्या सोडल्या 100 गा शंकर देवा, जिन्या सोडल्या 100.
शंभो. आजी कमलाबाई, सबकी पसंद कमला पसंद. हो हो. आजी, माई आजी तुझ्यासारखीच नेट लागी. नेट लागणे शब्द आहे का तुमच्याकडं? नेट लागणे म्हणजे काय होते बाई? हा, बोला बोला. नेट लागणे म्हणजे काय होते मा? हा, जवळ ये, जवळ ये. Come on stage. Yes, दोघी पण, दोघी पण, दोघी पण या, तिघी या, या, ये ना. लाडकी बहीण योजना नाही म्हणजे फारम भरली नाही का बाई तुला? फारम नाही का? लाडका भाऊ लवकरच चालू करतो. ये मा, बस बसा. एक या साईडनं या, एक या साईडनं या. बहीण भाऊ मित्र परिवार. हां बरं, what is your name बेटा?
कीर्ती करलखे.
कीर्तिताई. कीर्तिताईसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हां, नेक्स्ट.
आराध्या करलखे.
आराध्याताई, वा का जोरदार नाव आहे आजी. कमला, शांताबाई गेले आजी, हे आता नावं कॅन्सल झाले. भाकराबाई, माया आजीच्या नाव किसनाबाई, पुरे नावच कॅन्सल झाले. आता आता खतरनाक नाव आलेत बाबा. तो माय आमच्या ढोल वाजवत आहे, त्याले पहिली पोरगी झाली, पोरीच्या नाव त्यानं पलक ठेवलं. पलक, पलक. पोरगा झाला तर म्हणलो 2 पिन 3 पिन सॉकेट गिकेट ठेव काही. हा ना, पलक ठेवलं त्यानं, पलक. राधा, किती जोरदार नाव आहे राधा, आहे का नाही? वाटते ना का नाही? मीरा वाटते ना? ज्ञानेश्वरी. हां बरं, मी कुठं होतो? काय म्हणत होतो मी? कोणत्या पॉईंटवर होतो मी? नाही, हां, नेट लागी. नेट लागी म्हणजे काय होते बाई? नेट लागणे.
आळस करणं. आळस करणं.
आळस करणं, बरोबर बरोबर. हां ताई, तुझ्या मते काय होऊ शकते?
आळस करणं.
आळस करणं म्हणजे दोघींनी बिन अगोदरच म्हणजे सेटिंग करून आल्या होत्या का नाही? मला हेच बोलायचे आहे. नेट लागणे म्हणजे कंटाळा येणे, आळस येणे, कंटाळा येणे, बरोबर. नेट लागी म्हणतात आपल्याकडं. काही काही बुड्या यायला मोठा जोर राहते, मोठी नेट लागी बाई आहे म्हणते ते, मोठा नेट लागते म्हणते तिला कामाधंद्याच्या, बुड्या बाया नाही का? हां, तर ताई तुला वगैरे येते काही असं दोन गाणे? बरं, दोन ओळी मी तुमच्यासाठी सादर करतो आणि इथे बसलेल्या माझ्या सर्व बहिणींसाठी या ठिकाणी सादर करतो. आवडल्या तर जरूर टाळ्या वाजवायच्या, आता नाही, आवडल्याच्या नंतर. कहना है कि ओस के बूंदों के समान होती है बेटियां, ओस ओस के बूंदों के समान होती है बेटियां, तड़पते हैं माँ बाप तो पहले रोती है बेटियां, बेटा तो सिर्फ एक कुल को आगे बढ़ाता है मगर दो दो कुलों को आगे बढ़ाती है बेटियां.
क्योंकि जमाने भर में बड़ी घर की शान बेटी से, महकता रहता है दिल का जहान बेटी से. अरे जरूरी ये नहीं कि बेटे से नाम रोशन हो, हर एक का चला है खानदान बेटी से, हर एक का चला है खानदान बेटी से. आणि म्हणून ताई थांबा, तुमच्या मार्फत त्यात आजीले, माई आजी अशी नेट लागी आजी, बसता का तुम्ही? हा बसा मग, बसा बस मग, क्या बात है आजी. हो राष्ट्रसंतांचं घेतो ना बिलकुल. ह्या शेवटच्या दोन ओळी आजीसाठी सादर करतो, त्याच्यानंतर मग शिवाजी महाराज घेतो. हा आजी, तुझ्यासारखीच माई आजी मोठी नेट लागी, कधी महादेवाले गेली नाही, पण घरूनच त्या महादेवाले का म्हणते, अन बारीक तांदूळ गा देवा गा माझ्या अगा फेकतो येतून, अन फेकतो येतून, येतूनच फेकतो म्हणते, ते ती नाही येत म्हणते चौऱ्या गडावर, नेट लागणे. अन फेकतो येतून मले पावजो तेतून गा भोले बाबा, मले पावजो तेतून, मले पावजो तेतून गा महादेवा,
मले पावस तेथून,
मले पावजो तेतून, मले पावजो तेतून गा. सर्वांच्या एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, सर्वांच्या. आतापर्यंत टाळ्या नाही वाजवल्या बा. माझ्या कैलासीच्या राजा गा महादेवा अगा फेकतो येतून, माझ्या कैलासीच्या राजा गा महादेवा मले पावजो तेतून, माझ्या कैलासीच्या राजा गा महादेवा मले पावजो तेतून,
माझ्या कैलासीचा राजा गा महादेवा मले पावस तेथून, माझ्या कैलासीचा राजा गा महादेवा मले पावस तेथून, माझ्या कैलासीचा राजा गा महादेवा मले पावस तेथून.
थांब ना ए बापू, ए बापू.